त्या पण आमच्याकडून किराणा भरते आता. त्यांचा हप्त्याचा राहतो, पण कॅश राहतो, त्यांची एक रुपया उधार राहत नाही, कटकट राहत नाही, काही नाही. तर त्यांना आपण दिवाळीचं गिफ्ट गुलाबजांबू देऊ.
घ्या.
पण आम्हाला योग्य भावात द्यायचा बरं का.
शॉर्टला ना तुम्हाला बोलायचं का बरं?
हा ना, योग्य भाव द्यायचा आम्हाला, काही बी असलं तरी.
हा, बोल.
असं बाजार जर केला तर
किराणा आपला कसे रेट आहे?
रेट एकदम भारी आहे.
रिझनेबल.
आणि अंडे जर घ्यायचे असले तर सस्तेच भेटते.
आणि मालाची क्वालिटी?
काही घेतो, मालची क्वालिटी पण चांगली.
ओके.
मी 8 वर्षापासून यांच्याकडनं किराणा भरते आणि यांचं किराण्याचे रेट पण रिझनेबल असतात आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. आणि यांच्याकडनं नेलेला किराणा महिनाभर संपत नाही, तो सरस त्याला बरकत असते. म्हणून आम्ही काही झालं, किती भांडणं झाले तरी यांच्याकडनंच किराणा घेतो.
चित्र.
नाही पण तरीही यांच्याचकडे येतो आम्ही, दुसरीकडे जातच नाही.
किराण्याचे कस्टमर आहे, जे कुठं जाती नाही, इथंच किराणा भरता, इथंच येता. त्यांना कुठलाही किराणा आवडत नाही. हे आपले एकदम खास कस्टमर आहे आणि यांचं स्टाईलचं एक
ग्रेनाइटचं काम, टाईल ग्रेनाइटचं.
कसलं आहे? स्टाईल ग्रेनेलचं काम आहे. कोणाला तुम्हाला लागत असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी देईल.
कॉन्ट्रॅक्टर करून.
यांचं कॉन्टॅक्ट आहे डायरेक्ट. धन्यवाद. हे तुम्हाला बक्षीस.
इकडं मालाची गाडी आली होती ना, पण मग ना आता दवाखान्यात जाते म्हटलं. तिकडे गिऱ्हाईक उभा आहे. बाबा गेले घरी जेवायला आमचे. येडे काय आमच्याकडे भरायला सगळे लोक. मग मैत्रिणींना असा पसारा झालाय, असा पसारा झालाय, तुम्हाला काय सांगू आता. कारण ना हे बघा, हे जिरं सोडा लावायचं आहे, एक लावलाय मी, पण मग मला बरं वाटाणा झालंय. तर हे बघा, इथे हे रस्त्यातच उतरून घेतलंय. हे बघा, बघू शकता तुम्ही, दिसत नाही वाटतं. तर चला ठीक आहे, काय करणार आहे. तर तिकडं गाडी चालूच आहे वाटतं. दीपक खाली करून घेते. मला काही उभं राहू वाटाणा झालंय. मैत्रिणींनो, मला हे सांगायचं आहे तुम्हाला, एका काळी माझ्याकडं खायला नव्हतं. या पिंपळगावात आले तेव्हा मला ना खायला नव्हतं. हे सांगायचं मला. बघा, हे बघा, हे उंदरडं झालंय, तर उंदरड्याने कुरकुऱ्याचं पाकिट तोडलं. पा, हे किती नुकसान आहे. आणि एकेकाळी माझ्याकडं ना खायला नव्हतं, मला तेल सुद्धा नव्हतं भाजीला. आणि आज बघा, हे देवाने कसं दिलं मला. तर तुम्ही बघू शकता, हे तुमच्या समोरच आहे. तर चला ठीक आहे, आता आपण दवाखान्यात जाऊ, बाकीचे कामं करू. बघा, आता दवाखान्यात आले तर इथं कोणीच नाही दवाखान्यामध्ये. आता काय काय खरं आहे का बरं असं? हा, पेशंटची गरज आहे का नाही या डॉक्टरला काय माहिती. होय डॉक्टर, डॉक्टर, काय खरं नाही बाई या डॉक्टरचं. डॉक्टर माय काय काय कुठे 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 रे कुठे कुठे गेलं कुठे?
कुठे नाही, कुठे बाहेर जायला जेवण करायला गेले आता. काय म्हणतात?
मला चेक करायचं होतं. अरे सर्दी ते झाली आहे नाच थोडी राहत आहे. तुम्हाला काही गरज बिरज आहे का नाही पेशंटची?
काय गरज नाही. तो तुम्ही गेल्यावर जर येऊ राहिले मग काय करायचं?
हा कधी येतो डॉक्टर सांग मला पटकन.
4:30ला येतील ना आता.
बाय 4:30ला असं नाही राहत एवढ्या टायमाचं.
हो. क्षमस्व क्षमस्व, तुम्ही लेट आले.
क्षमा बिमा नाही इथं.
अहो आताच गेले डॉक्टर.
डॉक्टरला फोन लाव, काळेबाई आली म्हणा.
नाही ना, तुम्ही करा ना फोन. फोन आहे ना तुम्ही.
नाही माझ्याकडे नंबर नाही आहे डॉक्टरचा.
का बरं?
बघा मैत्रिणींना आता इथं दवाखान्यात आले बा. हां तर इथं डॉक्टरच नाही. आता काय करू मी?
डॉक्टर गेले आता. आता काय त्रास होतोय?
मला इथं त्रास होतोय. हे सर्दी बिर्दी झाली, ताप.
बाई, काय हा प्रकार?
काय करू माय, मला इथं त्रास होतोय रे. मैत्रिणींनो आले दवाखान्यात, डॉक्टरच नव्हते. तर आले घरी नेऊन अजून बरंच वाटेना आता जास्तच हे व्हायला लागला, त्रास होतोय. आता पडून घेतलं, जेवण वगैरे नाही केलं, बोलता पण येईना बघा. तर दीपकला म्हटलं तू घे जेवण, मग आता तो जेवायला लागला आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आता पडतेच जराशी, बरं वाटलं तर मग संध्याकाळी जाऊ दुकानावर, नाही तर मग परत दवाखान्यात जाऊ. तर आले मैत्रिणी दवाखान्यात, तर डॉक्टर आत्ता भेटले मला.
उद्या पाठवून द्या.
तर चला ठीक आहे, चेक करू आपण. मैत्रिणींनो याला घेऊन आले होते दवाखान्यामध्ये आणि व्हायरल झालं आहे, व्हायरल चालू आहे आता सध्या. तर काळजी घ्या सगळ्या. मला खूप चक्कर वगैरे आता येऊ लागले, पण मी आले.
अहो 500 रुपये आता तिघ जण नाही, 500 रुपये
तर ठीक. युट्यूब चॅनल राहतो ना आपण, डेली काय करतो सकाळपासून दिवसभर,
करू राहिलं मी. काय करायचं? हो इकडे बघ. हो काका.
आपण दिवसभर काय करतो. मैत्रिणींनो घरी आले आणि तुम्हाला मी सांगते व्हायरल झाला मला. हे बघा आज सकाळपासून मला ना इतकं कणकण कणकण करायचं, हातपाय दुखायचे, अंग दुखायचं. पण मी काल ना अंगावर काढलं आणि मग दुपारी ते गेलेली होते, तेव्हा ते डॉक्टर जेवायला गेलेले होते. मग आता काय करा, मग दीपक म्हणे दुसऱ्या डॉक्टरकडे जाय आई, बरं वाटत नाही. म्हटलं नको अरे आपण त्यांच्याकडे जातो ना, तर मग जाऊ. <clears throat> मग परत संध्याकाळी गेले तेव्हा अजून माझा घसा आहे ना खरखर करायला लागला आहे, आतून ताप होता मला व्हायरलमुळे. आणि त्याच्यानंतर काय झालं, सर्दी खोकला वगैरे हे सगळं, तर ते म्हणे व्हायरल झालं आहे म्हणे डॉक्टर म्हणे. तर चला ठीक आहे. मग सकाळचा काही ब्लॉग घेतलेला नव्हता मी, कारण सकाळी पण बरंच वाटेना गेलं, पण मग तसंच स्वयंपाक वगैरे केला. तर भाकर जळाली आहे त्या गणगणीमध्ये, मी तुम्हाला दाखवते भाकर कशी जळाली होती. तर आता स्वयंपाक करू आपण, पनीरची भाजी. दुपारी खारं वांगं केलेलं होतं, ते खारा वांग्याचा काही व्हिडिओ घेतलेला नव्हता मी. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, बघा अशी कामं राहते तर अशी धावपळ राहते. आणि आता आमचं आवरायचं राहिले, आता दिवाळी झाली आवरू, कारण असं तर आवरायला जमतच नाही. आता 2 दिवस कालपासून आज दिवसभर लिस्टच चालू होत्या, मग टाकू टाकू द्यायची, आम्ही काढायचो लिस्ट आता 2-3 दिवस. आणि परवा तर आपल्याला छान एक ब्लॉग बनवायचा आहे, ब्लॉग येईल माझा धनतेरसला मस्त छान.
तर मग माझ्याकडे सकाळी एक मुलगी येते कामाला ना, तिला मी म्हटलं दिवाळी झाली आवरू लाग मला, तर ती म्हणे चालेल आवरू लागल. तर चला ठीक आहे मैत्रिणींना, आता आपण स्वयंपाक करू. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं ते तिथं स्टॉल लागलेले फराळ बनवायचं ना, तर तिथं घेऊन जाईल म्हटलं, तर तिथे घेऊन जाणं झालं नाही मला, कारण आज दिवसभर बरंच वाटत नव्हतं, कालवी दिवसभर बरंच वाटाणं गेलं आणि तसे दुकानात थांबले. मग आत्ता 5 वाजता इतक्या चक्कर यायला लागल्या गरा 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 गरा. तर मग पहिले मग दवाखान्यात गेले, मग डॉक्टरने इंजेक्शन वगैरे दिलं, थोडं बरं वाटलं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, सगळ्यांना राम राम. बघते स्वयंपाक झाल्या जरा व्हिडिओ काढला तर काढते, नाही तर मग हा व्हिडिओ तर संपविते आणि परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.